जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत गुजरातमधील सहा मार्च दोन हजार एकोणीसचे कापसाचे बाजारभाव पाहू द्या. अहमदाबाद धकोंदा येथील आवक आहे एकोणचाळीस टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सहाशे चाळीस रुपये. पुढील बाजारभाव अहमदाबाद ढोलका येथील पाहूयात, आवक आहे एकशे चाळीस टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. अमरेली येथील आवक आहे एकोणनव्वद पॉईंट दोनशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सहाशे रुपये. अमरेली बक्सर येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे चार पॉईंट आठशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार दोनशे चाळीस रुपये. अमरेली स्तंभ येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे साठ आवक आहे एक पॉईंट सातशे ऐंशी टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार पाचशे पन्नास रुपये. अमरेली राजूला येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे पस्तीस टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये. अमरेली सावरकांडला येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे चौतीस टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार पाचशे पंचवीस रुपये. अमरेली भिलोडा येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे तीन पॉईंट पाचशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार चारशे पंचवीस रुपये. अमरेली धनसुरा येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे चार टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार दोनशे रुपये. बनसंकट अमीरगड येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे सात पॉईंट सातशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सहाशे पन्नास रुपये. भरूच जांबूसर येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे पॉईंट शंभर टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार दोनशे रुपये. भरूच जांबूसर कावी येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे एक टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार दोनशे रुपये. भावनगर येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे पंचवीस पॉईंट शंभर टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार पाचशे नव्वद रुपये. महुआ स्टेशन येथील रोड येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे तीन टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार तीनशे पाच रुपये. बोटवाडा येथील हळद येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे सात पॉईंट अकरा सातशे अकरा पॉईंट पाचशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सातशे दहा रुपये. छोटा उदयपूर बोडेली येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे त्र्याण्णव पॉईंट तीनशे पन्नास टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सहाशे एक रुपये. छोटा उदयपूर बोडेली हडोद येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे शहाण्णव पॉईंट सहाशे नव्वद टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सहाशे रुपये. गुजरात छोटा उदयपूर येथील बाजारभाव पाहूयात, बोडेलीचे आवक आहे चौसष्ट पॉईंट आठशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सहाशे रुपये. गुजरात छोटा उदयपूर बोडेली मोडसार येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे अकरा पॉईंट चारशे ऐंशी टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सहाशे एक रुपया. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.